मामा नमस्कार.
नमस्कार.
आज हरण्याला आणलाय, कसं काय नियोजन आहे हरण्याचं आजचं?
हो, आज हरणे. नियोजन आहे चांगल्यापैकी. कार्तिक म्हणून हरण्याला घातले आणि गुज्जरला एक अं, दुसरा खोंड आहे.
घरची गाडी कधी पाहताना दिसणार आहे?
घरची गाडी लवकरच, दोघे भाऊ एकत्र लवकरच पलतील दुसऱ्याच्या मैदानाला.
गुजर पण आता चांगला पळायला लागलाय
हो, चांगला चांगला, पहिल्यापासून चांगलाच पलत होता. कुठेतरी आपण त्याला थोडासा खुराका वाचून थांबून ठेवला आता आणि खुराक चालू करून त्याला आता तयार
आणि आता हरण्याच्या मागे तो पण नाव करतोय.
करेल तो.
काय सांगा त्याविषयी?
हरण्याचं यामागे तो नाव करेल, विश्वास आहे त्याच्यावरती.
अं, कितव्या गटात पळताना दिसणार आहे हरणे काय?
हरण्या पंधरा सोळा असे दोन चिट्ट्या एकामागे एक आहेत, त्याच्यामुळं दोघात कोणती पण गाडी ॲडजस्ट कर.
अं, म्हणजे दोन्हीपैकी एका.
हां, दोघात दोन्ही पंधरा सोळामध्येच पालते.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
पुढची रायफल सुद्धा या गुरसाळे केसरी मैदानात दाखल झालेली. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. ऋषभ कदम, गिरवी, फलटण.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज नटराज आहे.
नटराज. अं, कितवं मैदान आहे नटराजचं आजचं?
मैदान तसं चौथं आहे. पहिल्या दोन मैदानात त्यांनी गट काढून सेमीला दोन नंबर उतरले वासरू.
हा,
गुरसाळ्यातला आज बादल म्हणून बैल पळतोय, त्या बैलाला वासरू आहे.
म्हणजे त्यांच्या गावचं मैदान आहे त्यामुळे त्याच्याशी.
हा गावचं मैदान आहे. वासरू पळताना बघितलं होतं त्यांनी इथं.
हा,
अं, मैदानात वासरू पळताना बघितलं, वासराला तळबीळ भरपूर आहे. त्यांचा फोन आलता, बैल पळतोय चांगला, वासरू तेवढं घेऊन येत आहे का? म्हणले येतो, काही विषय नाही. त्यांनी बैलाचे व्हिडिओ पाठवल्या. आता कदमवाडीला गट काढला होता बैलानी, सेमीला दोन नंबर उतरला होता ओपनच्या गटात.
ओपनच्या गटात, ओपनच्या ह्याच्यात.
वासरान नाही, बैलानी.
हा,
म्हणलं बैल पळतोय, वासराला तळबीळ भरपूर आहे, वरपर्यंत सेमरान काढतोय. म्हणलं असू द्या, चांगली गाडी पळेल. केलं नियोजन.
किती वेळ गटात पळणार आहे?
गाडी चाळीस मध्ये पळेल पाच नंबर तासा बहुतेक, अजून नक्की नाही, बैल आल्यावर कळेल.
पाच नंबर. उंचीवर वाटत नाही पण आदत आहे.
नाही आदत आहे अजून, कमीत कमी चार ते पाच महिने दात लावत नाही वासरू.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गणेश बोडरे, फळवणी ड्रायव्हर.
आज कुणाला घेऊन आलाय?
महाकाल, महाकाल चोवीस चोवीस.
मग महाकाल चोवीस चोवीस.
हा
कसं काय नियोजन आहे?
बैल आत्ताच आपल्या नियोजनात आलाय. आपल्याकडे एक पहिला मल्हार म्हणून बैल होता, तो बैल गेलेला आहे.
हा
आता बैल आपल्या नियोजनात, त्याचं पहिलंच मैदान आहे आपल्या संघ आणि याचं नियोजन पहिलेच मालकाने केलेलं आहे.
हा,
आता आपल्या नियोजनात आलाय. आज अं, सोळाव्या गटात पळणार आहे, तास क्रमांक सहावर.
किती वेळ गटात पळणार आहे आणि तास क्रमांक? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सुरेश फडतरे, वाकेश्वर.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
राम आणि सुंदर.
हा कोण आहे?
राम.
तू सुंदर.
हां, हेच गाडी पण घरची.
हीच गाडी पळणार आहे? घरचीच गाडी. किती वेळ गटात आहे आणि तास क्रमांक?
पहिल्याच गटात. तीन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. शुभम विजय सानप.
गाव आपलं?
धामणी.
कुठं आलो?
ढाकणी दामणी म्हसवड.
हा म्हसवड. आज कोणाला घेऊन आलाय?
आज करंट.
करण. कसं काय नियोजन आहे आजचं?
आज अं, झऱ्याच्या बाजीसोबत.
कितव्या गटात पाहणार आहे
पस्तीस.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
चंद्रकांत दादा सुरेशवाडे.
गाव कुठलं?
सुरेशवाडे.
सूर्याची वाडी. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
काजो संभो.
हा कोण आहे?
काजो.
काजळ. आणि हा शंभू.
संभो. संभो.
कसं काय नियोजन आहे? काय हीच घरची गाडी पळवणार आहे?
नाही, नियोजन आहे.
कोणावर कोण पळणार आहे काय?
का शंभू सांगा आहे.
हे दहीवडीवाल्या संग पाळणार आहे शंभू.
कोणावर?
दहीवडीवाल्याच वासरू आहे.
दहीवडे दहीवडे.
आणि काजळ
ही एकर खर्चून निघतला आहे.
करसुंदीकडं. कितव्या गटात पळणार आहे काय?
ही सातव्यात पळणार आहे आणि ही एकोणीस मध्ये आहे ना.
शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला.
काजू सर्व.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव मुन्ना ड्रायव्हर तडवे.
आज सर्जाला आणलाय.
सर्जा लांडा.
कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन आहे, भावानं नियोजन केले, सागर पाटील. हा शेठ, सागर शेठ.
सागरपाट. कितव्या गटात पाहणार आहे काय?
अं, नाही अजून काय चिठ्ठी काय बघते ती. अं, शेठ म्हणते बघतो म्हणते.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
संजय दबडे, कलेढोण.
गाव? आज कोणा कोणाला घेऊन आला?
आज भोंगा आणि कृष्णा आहे.
हा भुंगा,
हां, आणि हा कृष्णा.
हा कृष्णा.
हं.
कसं काय नियोजन आहे काय?
नियोजन आहे दिलीप नानाकडे आजचं भुंग्याचं.
कितव्या गटात पाहणार आहे?
सहाव्या गटात पळणार आहे वा भुंगा.
भुंगा का? आणि हा कृष्णा
आज कृष्णा पण चव्वेचाळीसमध्ये
चव्वेचाळीस मध्ये. कितवा तास आहे काय?
चार नंबर आहे.
नानांनी नियोजन लावलं.
नावानं लावलं.
शुभेच्छा.
हो, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अ, राधेश्याम गायकवाड, बऱ्हाणपूर.
कुठलं गाव?
बऱ्हाणपूर, बारामती.
बाराम बारामती.
हम्म.
आज कोणाला घेऊन आलाय?
लाल बादशाह.
लाल बादशाह. किती मैदान आहे आजचं?
आजच्या आता पाचवं मैदान आहे बैल आल्यापासून.
बैल आल्यापासून पाचवं मैदान.
हां.
कोणावर नियोजन केलंय?
हा, इथलंच वासरू आहे.
म्हणजे त्यांच्या गावचं मैदान आज.
हा, गाववाल्यांचंच आहे.
किती गटात दिसणार आहे काय?
आता काय सातव्यात आहे एक आणि सतराव्यात एक आहे चिठ्ठी. कुठं हाणतात ते काय सांगता येणार नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
दिग्विजय भिकाजी पाटील, बावची,
गाव कुठं आलं?
अ, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. आज कोणाला घेऊन आलाय?
पैलवानला घेऊन आलो.
पैलवान. कितवं मैदान आहे पैलवानचं आजचं?
पैलवान पंधरा सोळा मैदान आहे.
या आधी कुठं गोल झालंय का?
हा, झाले की.
कुठल्या मैदान?
अ, खेडाला झाले, वाळव्याला.
म्हणजे तुमच्या भागातलं मैदान.
हा, आमच्या भागात मैदान तुला.
इकडे या भागात पहिल्यांदाच आलाय काय?
ह्या भागात पहिल्यांदा दुसऱ्यांदा झाले.
कितव्या गटात पळणार आहे?
आता पाचव्या गटात पळणार आहे.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक पाच.
शुभेच्छा तुम्हाला. तर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संजय लक्ष्मण क्षीरसागर,
गाव आपलं?
कासारवाडी,
आज कोणाला घेऊन आलाय?
शेडा.
पेडा.
कसं काय नियोजन आहे आजचं पेड्याचं?
आज संभाजीनगरचा बैल.
संभाजीनगर. एवढ्या लांबचं नियोजन केलंय.
हो.
किती वेळ गटात पाळणार आहे?
पाचवा.
पाचव्या. आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संकेत भैया गारे, गारेवाडी.
गराडेवाडी.
गारेवाडी.
गारवेवाडी.
ते गुरु आणि ते जुगार.
हा जोगार आणि हा गुरु.
हा. हा.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन केलंय विजय पिसाने.
किती वेळ गटात पाळणार आहे?
माहित नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश मोहिते, सोहोली सोहोली.
गाव? कुठं आलो?
कडेगाव.
आज कोणा कोणाला घेऊन आला?
पिस्टन आणि सोन्या.
हा पिस्टन आणि तो पलीकडचा सोन्या.
सोन्या.
कसं काय नियोजन आहे?
घरचा साज आहे.
घरचाच साज. किती वेळा गटात?
हम्म. नवव्या गटाला.
आणि तास क्रमांक?
चार.
म्हणजे पहिलीच वेळ आहे का घरच्या साजाची?
नाही नाही, ह्याच्या मागं पण लेंगऱ्यात पळालेलो आम्ही. गट काढला होता, सेमील दोन नंबरला उतरला.
त्या म्हणजे थोडं काय होईना यश आहे.
पिस्टन हा सोमा डायव्हर तरडप बसला.
कोण्या ड्रायव्हर?
सोम सोमा डायव्हर तरडपचा.
मग त्याचं बी गुलाल झाले तर आदतमध्ये.
हा गुलाला येते आदतमध्ये.
आदतमध्ये गुलाल आहे.
आत्ता दुसरा झालाय.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.